इकडे गावात आलेत म्हण्या.
दिसलं नाही का मला? काय
लागा बघ की लागा, घे बोलून लवकर.
आलंय का?
हा.
नंदा पाटोळे!
कोण आहे रे?
कोण आहे का?
राम राम.
वलवाळ काय कळतंय का?
अरे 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 अरे, दोघं बी कवा सुटला हो?
कुठनं कुठनं सुटलो
सुट्टी काल परवा.
तुरुंगात ना रे.
मग?
अरे घरनं कधी सुटला म्हणलं?
घरनं सुटलो तू 4 लाख
संसाराच्या राड्यात काय?
अरे हा संसाराचा गाडा म्हणजे घर म्हणजे संसार.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आला का का तुझं कसं काय चाललंय यंदा?
माझं लय ठीक आहे.
हा ठिक्यात आहे का पोत्यात आहे?
अहो ठीक आहे म्हणलं.
हा ठीक आहे वय.
हा.
कुठं असतोच काय?
मी आता वय जमिनीवर.
हा जमिनीवर. तुझ्या आईचा नालायक तुझ्या.
गावात असतोय, गावातच.
गावात असतोय.
कुठं जायचं आता बाहेर?
लई नाच पहिल्यापासून बर का.
पहिल्यापासनं
गावात बिड्या हुडकून वाढायचा.
हा, चांगलं सांगा काय तर हो.
चांगला मोठीपणा सांगताय
बारक्यापणातलं सांगतोय रे.
हा, सवय होती.
अरे आपण खेळी मिळतली दोस्त कवा एकमेकाला विसरलोय का?
दोस्त, बरोबर आहे. अजिबात नाही.
काय विसरलोय? अरे ज्या टायमाला मी लहान होतो त्या टायमाला
हा
हा
आपणाला खेळायचा ना, शाळेत जायचो,
होय,
मग
कुस्त्याच्या फळावर कोणाचं बी काय बी खोड्या करायचो.
होय,
बरोबर आहे.
मी एकदा आजारी पडलो.
हा
आजारी जीवाला आल्यावर मला उठाय का बसायलाही ना.
हा, आजारी पडलं अजिबात
लय अवघड झाली की मग.
अरे तुला माहित नाही श्यामा, आपल्याला माहित आहे.
हा,
होतो मी
आपल्याला माहित असेल राव.
माझ्या म्हातारीनं मला वाचवलं.
वाचवलं.
अरे संडासला जरी आलं तरी अशी धरून मला न्यायची आणि भीतीला धरून उभा करायची आणि मी संडास करायचो.
हा, एवढी अवस्था बेकार. अवघड झालं की आपण राव.
अशी अवस्था होती बाबा.
त्याला का लय अवघड झालं राव.
पण त्या टायमाला मला मी बारका असल्यामुळं आईला म्हणलं मला गुळाचा काला दे, गुळाचा काला दे.
हा, गुळाचा.
हा जा गुलाबजामुन खाल्लेलं.
हा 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 हा.
मग आता खेड्या गावात गुलाबजामुन कुठलं?
हे
अजिबात नाही.
म्हातारीनं गुळाचा काला केला. लय हुशार माणसं पहिली जुनी.
खरी होती की.
काला केला गुळाचा, माझ्या पुढे आणून ठेवला आणि माझ्या पोटात कळ मारली आणि मी संडास करायला लागलो आणि तेवढ्यात तुम्ही आला.
गुळाचा काला केला, आणून दिला. अरे वा आप्पा,
हा मी कळ मारली का जोरात कळ मारायचो आणि तुम्ही काय याचा
हा हा, बरोबर आहे.
मी गावाला गेलतो.
गुळाचा काला, गुळाचा काला.
ए गुळाचा काला गळ मारायचा तुला आम्ही खायचो का?
अरे गुळाचा काला काय याचा?
मी तेव्हा गावाला गेलतो, आप्पानं खाल्ला असेल लाडू.
काय मला गावाला गेला लगे वाळव पाडतो या.
लगे वळव पाडतय कडून.
कसं काय चाललंय तुमचं? बरं आहे का?
ए निवांत
तुमच्या आशीर्वादाने ठीक आहे म्हणलं माझं तर.
माझं बी बरं चाललंय. गावामध्ये, गावात ग्रामपंचायत मध्ये बिनविरोधाचा निवडून आलो.
पाटोळे.
हा
हा
हा.
दहशत आहे
अरे गळ्यात माळ घातली लगे, बघितली का माळ?
यो हाय गेला का
हा दिसते.
आता मटण खाल्ल्याशिवाय तुळशीला पाणी सुद्धा घालत नाही.
घरी जावा.
अय,
तुम्ही घरी जावा.
काय बोलताय आप्पा हे?
मटण खाल्ल्याशिवाय तुळशीला पाणी घात नाही.
आणि मग ती पहिली जी बाजू होती ती फार कट करून टाकली रे.
हा कट केली काय लगा?
हा आता जुगार खेळत नाही, दारू पित नाही, गांजा वडत नाही, लबाड बोलत नाही, गळ्यात माळ घातली, गावचा सरपंच केलाय मला.
बर सुधारलं लगा हे.
चांगलं सुधारला की राव.
अरे गावात सरपंच झाल्या झाल्या 15 एकर जमीन घेतली, पोराच्या नावावर लावली.
हा.
गाव विकलं का काय?
अरे तुम्हीच म्हणायचा की
काय
मग
गावाची सुधारणा केली नाही, गावाची सुधारणा केली नाही.
अशी केली काय सुधारणा?
अरे पोरगा इंजिनियर झाल्या झाल्या डॉक्टर झाला.
लोक
हा, कशावरचा
हा
लयच प्रगती झाली.
अरे डॉक्टर झाला, डॉक्टर.
बर
डॉक्टर झाला?
हो, आणि त्या पैशात जमीन घेतली तशी प्लाट त्याच्या नावावर केला.
होय.
हा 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 हा
वा वा, चांगलं झालं, चांगली गोष्ट आहे.
आणि मी सरपंच झालो तसेच गावामध्ये वृक्षारोपण केलं.
बर, चांगलं केलंय राव.
लगा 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 चांगलं काम केलं हे.
अरे तालुक्यातच काय, जिल्ह्यात काय, गल्लीपासून दिल्ली पातूर नाव गावाचं.
लगा
होतं राव, ऐकलंय मी पण.
हा ज्या टायमाला वृक्षारोपणच जे झाड लावले, काय सांगू, वाढदिवसा दिवशी
हा
हा हा
गाड्यात पोलीस स्टेशनच्या गावात.
कशासाठी कशासाठी?
अरे बंदोबस्ताला गावाला
बंद
हा हा हा
प्रवेशच दिला त्या टायमाला.
मग
होता गेला का?
हा प्रवेशच केला गावात.
होय.
बरोबर आहे.
जशी गावात आली
हा
हा
तशी झाडं बघू बघून झाडागाडीत पोलीस, झाडागाडीत पोलीस.
हा
कशाला?
तशी झाडच लावली होती, गांजाची लावली होती.
कसे? चांगला आहे, चांगलं वृक्षारोपण करतोय.
अजून डबल येते मग.
तुम्हीच म्हणला की झाडं लावा, झाडं जगवा.
अरे गांजाची झाडं लावते ते काय?
आणि मग काय करू आता?
वृक्षारोपण करतोय.
गावात जायचं आणि खंडोबाच्या यात्रेमध्ये गावात वाघ्या मुरळीचा कार्यक्रम ठरवायचा.
हा हा
पण खरं बोलायचं नाही बघा,
आनंद आहे काय? का
हा बरोबर आहे.
तुम्हाला सांगतोय बघा, लबाड बोलणाराच आता चालतंय, खरं बोलणारा फाशी घेऊन मरतोय आणि लबाड बोलणारा इमानानं फिरतोय.
खरं आहे, इमानानं फिरतय.
तर आता लबाडच बोलायचं आपण.
हा
बर बर चला
चला माग लगेच या. पैसा आहे का खिशात?
हा माझं पाकिट घरी आहे.
अरे पाकिट काय?
सरपंच तू आणि पैसा आम्हाला आहे का मोठं?
हा अरे म्हणजे त्यांना बी वाटलं पाहिजे सरपंच
आपा तुझी परत,
हे आहे का?
असायचं मग मागची माणसं कशी आहे ती.
आपाची परत आहे की
हा परस आहे का? का बस गाढवा परस कस अहो कशांतर.
पैशाचा पाकिट आलाय का?
हा बस
भेटला आता.
चला चला चला
चला चला चला लवकर.
बसा खाली.
हो
बघा
हे आला,
बघा हे तर बोर्डावर काय काय बोर्डावर आहे.
हे हे आलाय बुरुड.
बुरुड बुरुड आलाय का का बुरुज आलाय?
अहो काय ते मला
गारवा बोर्ड आलाय, बोर्ड.
शाळा नसल्यामुळे शिक्षक बसते हो.
शाळेत नव्हता काय?
मग काय तर.
लगा ह्याला धर्मशाळेत घाला म्हणजे आंधळ्याच्या भाकरी चोरून खायली हो.
खरंय खरंय.
अहो हे बोर्ड असले बोर्ड माझ्यावर किरकोळ आहे.
हा बोर्ड वा किरकोळ
हे अशी रोज पुढून जोडून भगायला घालतो वर.
अरे बहादरा.
नवीन लावतो लगेच.
लगेच.
हा.
हा, वाच.
ही शाळा, ही बोर्ड.
हा, बोर्ड शाळा खाली आहे, वर नाही बोर्ड.
ही बोर्ड.
हा हा.
हा, वाचला असता हो.
मग रे.
लिवलाय.
लिहलाय. पुसून वाच, पुसून.
आधी अक्षर आहे ते हो मला.
अरे मग अवघड लिहायला तू काय शाळा थोडी शिकला का रे श्यामा?
अहो, माझी नाही शाळा झाली.
अरे का 14 वर्ष पहिलीत माझ्या देखत होता.
हा, मग
वाच.
ही बोर्ड.
हा.
येते.
येथे.
येते.
येथे.
येते येत हो.
अरे पुढं हाय का नाही त्याच्या काय?
थांबा थांबा, आता थोडक्यात लक्षात आले.
हा.
येते.
येथे.
दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी.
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 शंकत वापरा.
आणि कोलगेट काय उसाला घाला काय?